ही महत्वाची राजकीय बातमी. लोकसभेची निवडणूक जवळ येईल आणि त्याच पद्धतीनं युतीच्या चर्चेवरून वेग येत जाईल. आता तर शिवसेनेच्या खासदारांनाच धाकधूक वाटू लागली आहे आणि अशाच उरामध्ये धडकी भरलेल्या खासदारांना आज मातोश्रीवर खास निमंत्रण देण्यात आलं होतं. पण पुढे नेमकं काय झालं पाहूयात आमच्या या रिपोर्टमधून.
पराभवाची भीती बाळगणाऱ्या खासदारांना उद्धव ठाकरेंनी झापलं. ज्यांना भीती वाटते त्यांनी निवडणूक लढवू नका. उद्धव ठाकरे अजूनही स्वतंत्र लढण्याच्या मूडमध्ये. युतीसाठी दबाव आणणाऱ्या स्वतःच्या खासदारांची उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर शाळा घेतल्याचं कळतंय. ज्यांना भीती वाटते त्यांनी निवडणूक लढवू नका. युती होईल की नाही यावरून फार विचार करत बसू नका. म्हणजेच युतीची शक्यता पूर्णपणे मावळल्याचे संकेत शिवसेनेच्या नेतृत्वाकडून मिळत आहेत.
शिवसेनेनी उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलेलं आहे की यापुढे युती होणार नाही. आता युती होणार की नाही हे त्यांचा अधिकार आहे निर्णय घ्यायचा, पण ज्या पद्धतीने ते भूमिका घेत आहे भाजपच्या विरोधात, सरकारच्या विरोधात, आता बघायचं आहे पुढे कुठल्या पद्धतीने पावलं उचलत आहे. ते एकसंघ लढतील काय, वेगळे वेगळे लढतील काय? या महाराष्ट्रामध्ये लोक त्यांना कुठेतरी कंटाळलेली आहे.
युती होणार नाही याबाबतही चर्चा आहे. शिवसेनेची काय भूमिका आहे?
मला माहीत नाही. हा काय आजचा चर्चेचा विषय नाही आहे. वारंवार तुम्ही चार वर्ष अशावर चर्चा करताय आणि तुमच्या हाताला काहीच लागत नाही. हा विषय उगाच खाजवत बसू नका, काही होणार नाही.
शिवसेना आणि आमचं जो एक कॉमन धागा आहे हिंदुत्वाचा, तो एक असल्यामुळे हिंदुत्वाचं मत विभाजन होऊ नये म्हणून आम्ही युतीसाठी आग्रही आहे. मात्र त्यांनी आमच्यासोबत लढावं की नाही हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांनी कोणाला झापलं, काय केलं हा महत्त्वाचा विषय नाही आहे. आम्ही एकत्र किंवा सोबत आहोत, दोन्ही दृष्टीने आम्ही सक्षम आहे आणि तयार आहोत.
विशेष म्हणजे शिवसेनेच्या खासदारांची धाकधूक भाजपच्या अंतर्गत सर्वेनंच वाढवली. तो सर्वे नेमका काय होता त्यावरही एक नजर टाकूया. स्वतंत्र लढल्यास शिवसेनेचे चार ते पाच खासदार निवडून येतील. भाजप आणि सेना मिळून दोघांनाही पंधरा जागा मिळतील. त्यामुळे निवडणुकीत अधिक पैसा खर्च करूनही पराभव पदरी पाडून घेण्याच्या तयारीत शिवसेनेचे खासदार नाहीत. त्यातच एकीकडे शिवसेना स्वतंत्र निवडणुकीची भाषा करत असली तरी
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांना निमंत्रण देणार आहेत का?
हा चित्रपट सगळ्यांनी पाहावा असं मला वाटतंय. तुम्ही एका दोघांची नावं कशा करता घेताय? बाळासाहेब ठाकरेंवरचा सिनेमा हा सगळ्यांनी पाहावा आणि कोणी पाहिला नाही म्हणून का चित्रपटाचे नुकसानही होत नाही.
युती झाल्यास आणि स्वतंत्र लढल्यास होणारे परिणाम भाजप आणि शिवसेनेलाही चांगलेच माहिती आहेत आणि म्हणूनच भाजपकडून युतीचे प्रयत्न सुरू आहेत. पण सध्याच्या घडामोडी पाहता शिवसेना शेवटच्या मिनिटांपर्यंत ताणून धरण्याच्या मूडमध्ये दिसतीये. हेमंत बिर्जेसह Pankaj Dalvi, T V nine Marathi, Mumbai.